वडापाव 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 वडापाव, चहा कॉफी कांदा भजी वडापाव.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Times of Democracy T O D मराठीमध्ये. राज्यात सध्या हॉटेलवाल्यांची काही वेगळीच चर्चा चालू आहे. त्यामध्ये मुळशी येथील पौडगाव या ठिकाणी श्री जोशी जोशी वडेवाले यांचं, शिरीष काका जोशी यांचं एक वेगळेपण असं आहे की ते त्यांनी एक ट्यून तयार केलेली आहे.
हां, पौडगाव शिरीष ना हां हां श्री जोशी हां पे हा
त्यांच्याकडे जे वडापाव जे काही खायला मिळतं त्याच्याविषयी कुठून सुचली ही संकल्पना तुम्हाला?
हां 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 मला पहिल्यापासून तेरा वर्ष झाली हॉटेलला माझ्या.
हम्म.
आमच्या मुलांनी चालू केलं, मुलाला मी आधार दिला, मुलांनी चालू केलं, त्यात मी आधार देतो आहे.
हम्म.
माझं नाव शिरीष नारायण जोशी, गाव पौड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. वडापाव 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 वडापाव, चहा कॉफी कांदा भजी वडापाव, मिसळपाव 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 मिसळपाव, चहा कॉफी कांदा भजी वडापाव. सादर करत आहे शिरीष जोशी, जोशी वडेवाले, पौड गाव. आमच्या मंडळींचं नाव श्री शीतल सौभाग्यवती शीतल शिरीष जोशी. आमच्या मुलाचं नाव कौस्तुभ श्री शिरीष जोशी. आमच्या सुनेचं नाव शी नीलम कौस्तुभ जोशी. गाव पौड, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
याचा आणि काही तुम्ही गावात कीर्तन भजन करायचं तर का अगोदर तिथून सुचली काही संकल्पना तुम्हाला?
हां हो, भजन कीर्तन सगळं चालू आहे. हो, मला आम्ही लहानपणापासून मी पेटी शिकलो आहे. मी चौथीत असताना पेटी शिकलो आहे. आमचे वडील हरिभक्त पारायण होते, त्यामुळं मी त्यांच्या हाताखाली शिकलो आहे. आमच्या वडिलांचं नाव नारायणराव कृष्णाजी जोशी.
आता हे केल्यामुळे तुम्हाला मार्केटिंगमध्ये काही फायदा होतो का सगळं?
मार्केटिंग हो, भरपूर भरपूर.
काय झालं त्याच्यात?
मग मिसळ आमची मिसळ आमची एक मिसळ खाल्ली तो दहा माणसं आणतो, एक वडापाव खाल्ला तो दहा माणसं आणतो, असे प्रचार होऊन बसला आमचा अख्ख्या तालुक्यामध्ये.
हम्म.
आणि मी पूजा, लग्न, वास्तुशांत मी करतो. मी ब्राह्मण काका आहे. माझ्याकडे एकशे तेरा गाव आहे भिक्षुकीला. मी एकूण एक कोणाचा अभिषेकही चुकवला नाही आजपर्यंत, कोणाची पूजा चुकवली नाही. प्रत्येकाच्या घरी गेलेलो आहे, प्रत्येकाचे कार्य करून घरी आलेलो आहे. असे माझे
मराठी माणसं आज व्यवसाय करताना कुठेतरी मागे दिसत आहेत, त्याच्यामध्ये तुमचा काय सल्ला आहे?
हो
युवक जे व्यावसायिक आहेत आता काय केलं पाहिजे त्यांनी?
नाही, तसं त्या त्यांनी सुद्धा हा मार्ग स्वीकारला पाहिजे. भरपूर या धंद्यात फक्त कष्ट आहेत, भरपूर या धंद्यामध्ये कष्ट आहेत.
चालेल, धन्यवाद.
हां, Okay okay.